कधी असं झालंय का की एक साधी चर्चा बघता बघता इतकी विकोपाला गेली की नातीच तुटायची वेळ आली? अशाच अवघड भावनिक वादांमधून मार्ग कसा काढायचा हेच आपण आज समजून घेणार आहोत, तेही थेट हार्वर्डच्या एका तज्ज्ञाच्या मार्गदर्शनातून. चला तर मग सुरुवात करूया. हे वाक्य किंवा असं काहीतरी आपण सगळ्यांनी कधी न कधी ऐकलंय, नाही का? किंवा कदाचित बोलूनही गेलो असू. आणि बस त्याच क्षणी सगळं संपतं. संभाषणाची गाडी तर रुळावरून उतरतेच, पण समोर फक्त एक न दिसणारी भिंत उभी राहते. आणि खरं सांगायचं तर ही परिस्थिती आपल्या सगळ्यांच्याच परिचयाची आहे, हो ना? विशेषतः आजच्या जगात जिथे प्रत्येक जण आपापल्या मतांवर इतका ठाम आहे की संवादच होत नाही. आणि हे वाद नुसते थकवत नाहीत, तर ते आपल्याला एकमेकांपासून लांब, खूप लांब घेऊन जातात. पण प्रश्न हा आहे की असं होतं तरी का? का एखादं संभाषण इतकं चुकीच्या दिशेने भरकटतं, खास करून तेव्हा जेव्हा विषय राजकारण किंवा आपल्या विश्वासांचा असतो? तर ह्यामागे आहे एक मोठा सापळा. यालाच म्हणतात सांघिक सापळा. म्हणजे काय, तर आपण नकळतपणे आपण आणि ते अशी गटबाजी करतो. एकदा का हे झालं की मग मुद्दा काय बरोबर आहे किंवा काय चूक आहे हा नसतोच. मुद्दा फक्त एकच असतो, आपला गट कसा जिंकेल. आणि इथेच आपल्याला या समस्येचं मूळ सापडतं. बघा, खरी अडचण आपण काय बोलतो यात नाहीये, तर आपण कसं बोलतो यात आहे. म्हणजे विषय महत्वाचा नाहीये, तर आपली वाद घालण्याची पद्धतच चुकतीये.
तर मग ह्या सापळ्यातून बाहेर पडायचा मार्ग आहे का? हो, नक्कीच आहे. आणि त्यासाठी आपल्याकडे आहेत तीन शक्तिशाली किल्ले. अशा किल्ल्या ज्या कोणत्याही अवघड संभाषणाचं बंद दार उघडायला मदत करतील.
चला बघूया कोणत्या आहेत या तीन किल्ल्या. पहिली, आपली अस्मिता जपणे. दुसरी, समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनाला समजून घेणं, त्याला महत्त्व देणं. आणि तिसरी, शत्रू न मानता एक भागीदारी तयार करणं. चला आता एक एक करून या प्रत्येक किल्लीबद्दल सविस्तर बोलूया. चला सुरुवात करूया पहिल्या किल्लीने, आपली अस्मिता जपणे. अच्छा, कधी विचार केलाय की वादाच्या वेळी आपल्याला इतका राग का येतो? गोष्टी इतक्या पर्सनली का वाटतात?
या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला समस्येच्या मुळाशी घेऊन जातं. कारण या सगळ्या भावनिक उद्रेकामागे दडलेली असते आपली स्वतःची ओळख, आपली अस्मिता.
हे असं आहे की तो वाद फक्त मतांचा राहतच नाही, तो आपल्या अस्तित्वावर, आपल्या मीपणावर झालेला हल्ला वाटायला लागतो. म्हणजे जेव्हा कोणी आपल्या विश्वासांवर प्रश्नचिन्ह उभं करतं, तेव्हा असं वाटतं की ते थेट आपल्यावरच हल्ला करत आहेत. म्हणूनच यावरचा उपाय आहे स्वतःला आतून मजबूत करणं. आपण कोण आहोत, आपली मूळ मूल्य काय आहेत, हे जर आपल्याला पक्कं माहीत असेल ना, तर बाहेरून कोणी कितीही टीका केली तरी आपण डगमगत नाही. आपली अस्मिता मग एखाद्या वादळात जहाजाला स्थिर ठेवणाऱ्या नांगरासारखं काम करते.
आता वळूया दुसऱ्या किल्लीकडे, आणि ही जरा अनपेक्षित वाटू शकते. ती म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या मताला महत्त्व देणं. आता वाटेल की वादा तर जिंकायचं असतं, मग आपण त्यांच्या मताला महत्त्व का द्यायचं? पण खरी गंमत, खरी शक्ती इथेच आहे.
याची सुरुवात होते एका सोप्या गोष्टीने. बोलणं थांबवा आणि फक्त ऐका. पहिल्या दहा मिनिटांसाठी फक्त ऐकायचं, पण शब्द नाही, तर त्या शब्दांमागची भावना, त्यामागचा तर्क समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. त्यांच्या मतामागच्या का शोधायचा आणि मग त्यांना हे सांगायचं की ठीक आहे, कदाचित मला तुमचं म्हणणं पटणार नाही, पण ते कुठून येतंय हे मला नक्कीच समजतंय.
कारण शेवटी प्रत्येकाला वाटत असतं की कोणीतरी आपलं ऐकावं, आपल्याला समजून घ्यावं. आणि ज्या क्षणी आपण हे करतो, समोरची व्यक्ती लगेच बचावात्मक भूमिकेतून बाहेर येते. मग तिथे भिंत नाही, तर संवादासाठी एक दार उघडतं.
आणि इथूनच आपण येतोय आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या किल्लीकडे. इथे तर आपण संपूर्ण नात्याची व्याख्याच बदलून टाकणार आहोत. म्हणजे वाद घालण्याऐवजी काहीतरी वेगळंच करणार आहोत.
जरा बघा इथे, डावीकडे काय आहे? मी विरुद्ध समोरची व्यक्ती. जणू काही दोन मेंढे एकमेकांना टक्कर देत आहेत. आणि उजवीकडे आपण दोघे मिळून समस्येविरुद्ध, आपल्याला फक्त ही बाजू बदलायची आहे. एकमेकांच्या विरोधात नाही, तर समस्येच्या विरोधात एकत्र उभं राहायचे आहे. आणि त्यासाठी हा एक म्हणू शकतो की एक जादुई प्रश्न आहे. हा प्रश्न विचारताच ना संपूर्ण संभाषणाची दिशाच बदलते. तू चूक, मी बरोबर, ही लढाई संपते आणि चला एकत्र मिळून यातून मार्ग काढूया हा प्रवास सुरू होतो. तर बघितलं, या तीन किल्ल्यांवर वापरून आपण फक्त एक वाद जिंकत नाही, तर संवाद साधण्याची आपली संपूर्ण पद्धतच बदलून टाकतो. ही एक प्रकारची सकारात्मक क्रांती आहे जी आपण घडवू शकतो. चला, पटकन पुन्हा एकदा बघूया आपल्या टूलकिटमधली तीन मुख्य साधनं. पहिलं, स्वतःच्या अस्मितेचं रक्षण करा, स्थिर राहा. दुसरं, समोरच्या व्यक्तीला समजून घ्या, त्यांचं म्हणणं ऐका. आणि तिसरं, शत्रू नाही तर भागीदार बना. बस, हीच आहे उत्तम संवादाची गुरुकिल्ली.
आणि लक्षात ठेवा, हा बदल कोणी दुसरा येऊन घडवणार नाही, याची सुरुवात आपल्या प्रत्येकाला करावी लागेल. आपल्या पुढच्या संभाषणातून एक एक संवाद जर आपण बदलला, तर संपूर्ण समाज बदलायला कितीसा वेळ लागणार?
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा एखादा अवघड संभाषण समोर उभं ठाकेल, तेव्हा एक क्षण थांबा, विचार करा. कदाचित तो फक्त एक वाद नाहीये, कदाचित ती काहीतरी नवीन, काहीतरी चांगलं घडवण्याची एक संधी आहे.